तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर उद्योजक असोसिएशनकडून प्रणिती शिंदे यांना विजयासाठी शुभेच्छा. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना सोलापूर इंडस्ट्रीयल असोसिएशनने विजयासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी प्रणिती शिंदे यांनी वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना मांडत लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून लढा देण्याचं आवाहन केले. रविवारी सोलापूर उद्योजकता असोसिएशनच्या वतीने बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी संघटनेचे अध्यक्ष राम रेड्डी, उपाध्यक्ष गणेश सुत्रावे, माजी अध्यक्ष शरदकृष्ण ठाकरे, सचिव वासुदेव बंग, संजीव पाटील आदी पदाधिकारी आणि उद्योजक उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी असोसिएशनच्या वतीने काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच प्रणिती शिंदे या बहुमताने निवडून येतील असा विश्वासही यावेळी असोसिएशनकडून व्यक्त करण्यात आला. प्रणिती शिंदे एकूण मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे. त्या कोणत्याही पक्षात राहिल्या तरी त्या पक्षासाठी त्या एक महत्त्वाचे नेते ठरतील असं गौरवोद्गार देखील यावेळी श्री रेड्डी यांनी व्यक्त केले. दरम्यान यावेळी असोसिएशनच्या वतीने उद्योजकांना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी प्रणिती शिंदे यांना पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यापूर्वी देखील उद्योजकांचे प्रश्न हाताळले आणि ते सोडवले. त्यामुळे यापुढे देखील उद्योजकांच्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन देखील यावेळी असोसिएशनच्या वतीने करण्यात आले. शेतकरी आणि उद्योजक हे दोनच घटक देशाच्या संपत्तीमध्ये भर घालतात. मात्र सद्यस्थितीत उद्योजकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. कोणत्याही गोष्टींसाठी उद्योजकांना पैसे मोजावे लागतात, परवानगी वेळेवर मिळत नाही. या समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून सुसूत्रता आणणं गरजेचं असल्याचं मतही उद्योजक यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाले की देशात अशी एक विचारसरणी निर्माण झाली आहे, ती समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. संविधानाला धोका पोहोचण्याचा प्रयत्न केला जात आहे. सोलापूरमध्ये देखील अशा प्रकारे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला, मात्र आपण कामाला महत्त्व देतो, परंतु अशा विचारसरणीमुळे आपणही कुठे विचलित होत असतो. असो तर आपण एकत्र कुटुंब म्हणून राहण्यासाठी वसुधैव कुटुंबकम प्रयत्न करणं ही आपली सर्वांची जबाबदारी असल्याचं मत प्रणिती शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलंय.